नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनी प्रारूप मतदार यादी तयार केलेली आहे, परंतु मला बऱ्याच जिल्ह्यांमधून अशी विचारणा होत होती की प्रारूप मतदार यादी तर तयार केली आम्ही, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला काही दुरुस्ती करायची आहे. तर प्रश्न अशा प्रकारचे होते. पहिला प्रश्न होता, आम्ही प्रारूप मतदार यादी तयार केली पण त्यात मतदार एकवीस जानेवारीचे आहेत, म्हणजे शेवटच्या प्रसिद्ध केलेल्या विधानसभा यादीतील आहेत, तर आता काय करायचं? आम्हाला त्याच्यामध्ये कट ऑफ डेट पर्यंतचे मतदार टाकायचे आहेत. इथे पहिलं क्लिअर केलं पाहिजे की विधानसभेची शेवटची प्रसिद्ध केलेली जी कुठली यादी असेल आणि जर राज्य निवडणूक आयोगाने त्यानंतरची कट ऑफ डेट दिलेली असेल तर ती शेवटची प्रसिद्ध केलेली यादी आणि कट ऑफ डेट ह्या मधल्या काळामध्ये जे कोणी नवीन मतदार ऍड झाले असतील किंवा जुने मतदार डिलीट झाले असतील तर ती माहिती, तो डाटा आपल्या मतदार यादीमध्ये आलाच पाहिजे. दुसरा प्रश्न सर्वांनी असं विचारलं होतं की कट ऑफ डेट पर्यंतचे मतदार कसे समाविष्ट करायचे? तर आता परिस्थिती अशी आहे की प्रारूप मतदार यादी तर केलेली आहे, प्रारूप मतदार यादीमध्ये पिंक पॅड घालण्याची सोय ठेवलेली होती, पण आता ते आम्ही पुढे आलेलो आहोत एक पाऊल. आता कट ऑफ डेट पर्यंतचे मतदार आम्हाला टाकायचे तर कसे टाकायचे? ठीक आहे. तिसरा प्रश्न असा होता की प्रारूप प्रसिद्ध होऊन गेलेली आता मतदार समाविष्ट करता येतील का? होय, करता येतील. प्रश्न त्याचं उत्तर आहे हो, करता येईल. पिंक स्लिपच्या इतक्या मतदारांची एंट्री आम्ही करणार कधी? तर बरेच जण अशी म्हणत होते की जानेवारी ते ऑगस्ट मध्ये बरेच मतदार वाढलेले असतील तर त्यांची आम्ही एंट्री करणार कशी? तर हे साधारण काही प्रश्न मला प्रत्येकाने विचारलेले आहेत. तर आपली आजची सिच्युएशन अशी आहे की आपली प्रारूप मतदार यादी पब्लिश झालेली आहे. कंट्रोल चार्टमध्ये कट ऑफ डेट पर्यंतचे मतदार नाही आहेत, फक्त शेवटची जी प्रसिद्ध केलेली ईसीआयची यादी आहे, विधानसभेची यादी आहे, तितकेच मतदार इन्क्लूड केलेले आहेत. आणि आता आम्हाला पुढचे मतदार कट ऑफ डेट पर्यंतचे इन्क्लूड करायचे. तर आता काय केलं पाहिजे? तर काय केलं पाहिजे त्या त्यापूर्वी आपल्याला एक साधारण ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की पिंक स्लिपचे वोटर्स म्हणजे काय. पिंक स्लिपचे वोटर्स हे ते मतदार आहेत ज्यांचे फॉर्म सिक्स ईआरओने ऍक्सेप्ट केलेले आहेत. कोणत्या काळामध्ये? तर विधानसभा प्रसिद्ध केलेली जी तारीख आहे म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा आजच्या या इलेक्शनसाठी, आणि कट ऑफ डेट जी डिक्लेअर केलेली आहे म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंधरा, म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा ते एक ऑगस्ट दोन हजार पंधरा ह्या कालावधीमध्ये जितके मतदार निरंतर प्रक्रियेमध्ये फॉर्म सिक्स मध्ये मंजूर केलेले आहेत ईआरओनी किंवा डिलीट केलेले आहेत, अशा सगळ्या मतदारांचा समावेश करायचा आहे.
आता हे खूप मतदार असतील तुमच्या मते, काळजी करू नका. या मतदारांची आपण परत दोन भागामध्ये विभागणी करू. ते मतदार ज्यांची एंट्री ई आर ओनी ई आर एम एस सॉफ्टवेअरमध्ये केलेली आहे. ई आर एम एस हे एक सॉफ्टवेअर आहे भारत निवडणूक आयोगाचं, ज्याच्यामध्ये एखाद्याचा फॉर्म सिक्स मंजूर केला किंवा डिलिशन मंजूर केलं तर त्याच्यामध्ये एंट्री केली जाते. तर असे एंट्री केलेले मतदार आणि दुसरी कॅटेगरी म्हणजे ज्यांची एंट्री केलेली नाही. आता साहजिक आहे की एकतीस जुलै रोजी मंजूर केलेले अर्ज असतील त्यांची एक ऑगस्टमध्ये एंट्री झालेली नसणार. मग असे जे काही मतदार असतील की ज्यांची ई आर एम एस मध्ये एंट्री एक ऑगस्ट पूर्वी झालेली नाही, अशाच मतदारांचा प्रश्न आपल्यासाठी निर्माण होणार आहे. हे जे एंट्री झालेले मतदार आहेत, इथे एक लक्षात घ्या, हे जे एंट्री झालेले मतदार आहेत हे जेव्हा आपण कंट्रोल चार्ट अपलोड केला त्यावेळेला खाली समरीमध्ये unallocated voters of draft list असे आपल्याला दिसलेले होते. तर हे सर्व मतदार आपल्या सॉफ्टवेअरमध्ये डाटाबेसमध्ये उपलब्ध आहेत. आता ज्यांची एंट्री झाली नव्हती अशा मतदारांचं काय, तर हे मतदार आपल्या डाटाबेसमध्ये नाहीत आणि हेच मतदार आपल्यासाठी पिंक स्लिप मतदार आहेत. आणि हे मतदार म्हणजे एखादे एखादेच असतात, तुमचे बहुतेक सर्व एंट्रीमध्ये निघून गेलेले आहेत आणि एखादे एखादेच मतदारांबाबतीत आपल्याला विचार करायला हवा. आता ते कसं करायचं या बाबतीत आपण बघूया. तर सर्वात पहिलं वोटर्स जे ई आर ओनी शेवटची प्रसिद्ध यादी आणि कट ऑफ डेट ह्यामध्ये जे काय मंजूर केलेले आहेत किंवा नामंजूर केलेले आहेत म्हणजे डिलीट केलेले आहेत त्यांची यादी घ्या. आपण एक बघूया, आपण एक अशा प्रकारचं आपण हा कंट्रोल चार्ट बनवलेला होता. हानेगावचं उदाहरण घेऊ. पाच हजार चारशे बावीस मतदार होते, त्याच्यामध्ये इतके पार्ट होते. तर अशा प्रकारे तुम्ही पिंक स्लिपचं तयार करा, त्याच्यामध्ये पिंक स्लिप मतदार रिमार्क लिहा. पंचवीस एक दोन हजार पंधराचा मदर रोलमध्ये पाच हजार चारशे बावीस मतदार होते, जे आपण ऑलरेडी कंट्रोल चार्टमध्ये घेतले आणि त्याची ड्राफ्ट लिस्ट तयार केलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता ई आर ओ कडून यादी घ्या की किती मतदार या पंचवीस जानेवारी ते एक ऑगस्ट मध्ये तुम्ही मंजूर केलेले आहेत किंवा डिलीट केलेले आहेत आणि ती यादी तुम्हाला मिळेल. समजा हे चोपन्न मतदार मिळालेले आहेत, हे तुम्हाला ऍड करायचे आहेत, तर टोटल तुमचे पाच हजार चारशे शहात्तर मतदार होतात. आता तुम्हाला पुढच्या टप्प्याला जायचंय पिंक स्लिप, म्हणजे जे मतदार ई आर ओने एंट्री केलेले आहेत आणि जे मतदार ई आर ओने एंट्री केलेले नाहीत हे तुम्हाला शोधावं लागणार आहे की या चोपन्न पैकी किती मतदार एंट्री झालेली आहे आणि किती नाही झालेली आहे. कसं शोधायचं, सोपं आहे, दाखवतो मी तुम्हाला. आपण आपल्या वेबसाईटवर इथे तुम्ही ही आपली वेबसाईट आहे, इथे तुम्ही कंट्रोल चार्ट अपलोड मध्ये जा.
पुन्हा एकदा कंट्रोल चार्ट अपलोड करा, तुमचा जो सुरुवातीचा कंट्रोल चार्ट तुम्ही घेतलेला होता, आणि व्हॅलिडेट अँड अपलोड करता. आता सेव्ह आणि कंटिन्यूचं बटन आलं आहे, परंतु आपल्याला आता हे बटन दाबायचं नाही, कारण प्रारूप यादी आपण ऑलरेडी बनवलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही सरळ खाली समरीला जा. इथे समरी बघा मिळते तुम्हाला, टोटल वोटर्स किती आहेत सॉफ्टवेअरमध्ये, अलोकेट किती केले, अनअलोकेटेड किती आहेत. तर हे सिलेक्ट करा तुम्ही, कंट्रोल सी करून कॉपी करा आणि आपला जो कंट्रोल चार्ट आहे हे जे आता आपण बनवलं त्याच्या बाजूला आणून ते इथे पेस्ट करा. तर आता इथे पहा, हे आहे पार्ट, हे आहे टोटल वोटर्स, हे आहे ॲलोकेटेड, म्हणजे हे प्रारूप यादीत हे मतदार आलेले आहेत, हे अनॲलोकेटेड, म्हणजे हे डाटाबेसमध्ये मतदार होते परंतु ते आपण घेतलेले नाहीत. ह्याची एक टोटल मारा, आपण टोटल केली बावन्न आलेल्या आहेत. बघा हे बावन्न मतदार ऑलरेडी आपल्या सॉफ्टवेअरच्या डाटाबेसमध्ये आहेत. म्हणजे तुम्ही फक्त कंट्रोल चार्टमध्ये जर हे चेंजेस केले, वाढवले, कंट्रोल चार्टमध्ये तीनशे दोनचे बाराशे चोपन्न त्रेपन्नच्या ऐवजी चोपन्न केला तर हा एक मतदार तिथे इन्क्लूड होईल. तर बावन्न लोकांसाठी आपल्याला काही मेहनत करायची नाही, फक्त कंट्रोल चार्टमध्ये चेंजेस करायचे आणि ते कसे करायचे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे दाखवेन. आता चोपन्न पैकी बावन्न ऑलरेडी आहेत सॉफ्टवेअरमध्ये, म्हणजे दोन मतदार नाही आहेत. आता या दोन मतदारांचं काय करायचं, तर हे दोन मतदार तुम्हाला Pink स्लीपमध्ये एंट्री करावी लागेल. तर हे दोन मतदारांची नावं आणि डिटेल्स तुमच्याकडे असतील. तुम्ही सोपी पद्धत आहे, तुम्ही मास्टर्समध्ये पिंक पॅड मास्टरला जा, दोन मतदारांची नावं घ्या. मी माझं मी इथे तुम्ही दोन मतदार ऍड करून दाखवतो. फिक्टिशियस आहे, फादर मेल, एज सपोज माझं छत्तीस एज, असेंब्ली नंबर आहे नव्वद, पार्ट नंबर आहे तीनशे दोन, सिरियल इन पार्ट तुम्हाला कल्पना नाही, परंतु आता तुम्हाला इथे कळलं होतं की बाराशे चोपन्न आहे, तर तुम्ही त्याच्या पुढचा सिरियल इथे डोळे झाकून टाकावा बारा पंचावन्न.
हे हाऊस नंबर काही फिक्टिशियसली टाका. सपोज इथे तुम्ही बारा चोपन्न टाकता आणि सबमिट करता, तर इथे सांगेल तुम्हाला की इनव्हॅलिड सिरियल, म्हणजे हा सिरियल ऑलरेडी आहे. याला आता बारा पंचावन्न तुम्ही कराल आणि सबमिट कराल तेव्हा त्याने सेव्ह केलेलं आहे. बघा इथे ह्या ऍड झालेला आहे, बरोबर आहे. एक मतदार आपला वाढला. आणखीन दुसरा मतदार आहे, समजा आपण तीनशे सात मध्ये पाचशे छप्पन्न नंबरचा मतदार टाकू, एक सेक्शन नंबर एक घालची काही आवश्यकता नाही. सबमिट करा, सेव्ह सक्सेसफुली. तुम्ही ऍड केलेले दोन्ही पिंक पॅड तुम्हाला इथे दिसत आहेत आणि आता हे पिंक पॅडचे मतदार तुमच्या यादीमध्ये डाटाबेसमध्ये आलेले आहेत. आता find unallocated voters from the S E C software. Unallocated आपण हे केलेलं आहे ऑलरेडी. अनअलोकेटेड किती आहेत ते फाइंड आउट केले, इथे बावन्न होते. त्याच्यानंतर find the actual voters of pink slip आपण तेही करून पाहिलं, ते दोन होते आणि ते दोन आपण पिंक मास्टरमध्ये एंट्री केली. आता pink slip voters pink slip मास्टरमध्ये भरा, तेही आपण केलं. त्यानंतर एकदा पूर्ण सर्व मतदार आलेत की नाही चेक करा डाटाबेसमध्ये आणि पुढच्या टप्प्यावरती जा. इथे आपलं आता सर्व मतदार जे एकवीस जानेवारी ते एक ऑगस्टमध्ये मंजूर केलेले होते ते डाटाबेसमध्ये आहेत की नाही आपण चेक केलं आणि जे नसतील त्यांचं आपण पिंक स्लिपमध्ये एंट्री केलेली आहे. तर ही प्रोसिजर तुम्ही पूर्ण केल्यानंतर जेव्हा तुम्ही फायनल मतदार यादी बनवताना कंट्रोल चार्ट अपलोड कराल त्यामध्ये हे सर्व मतदार तुमच्या यादीमध्ये अंतर्भूत होतील. धन्यवाद.